फरक त्यांना नाही का थकवा, आळस, ज- कमजोरी, हेच डोकं अंग दुखायचं काय,
हा हा हा.
पोट साफ व्हायला लागलं क्लिअर.
अच्छा.
हा सगळा फरक तर शंभर टक्के पडला आपल्याला.
नाही मग.
दोस्तों, क्या आप कमर, घुटने, गर्दन दर्द से परेशान हो चुके हो या फिर आपके शरीर में ऊर्जा की कमी या फिर रोग प्रतिकारक क्षमता की कमी से जूझ रहे हैं, या फिर आप अपना वजन कम करना चाहते हो, तो इन सब का एक ही उपाय है, स्पिरुलिना। यह सिर्फ आपको दर्द से मुक्त नहीं करता, बल्कि आपको एनर्जी भी देता है। स्पिरुलिना आपके पाचन शक्ति को मजबूत करता है और आपके शरीर में कैंसर होने का खतरा भी कम करता है। यह आपके शरीर में Cholesterol कम करता है और बाल झड़ना कम करता है और आपके पेट को साफ रखता है। तो आज ही अपनाएं स्पिरुलिना और एक बेहतर और निरोगी जीवन की शुरुआत करें। स्पिरुलिना को पाने के लिए हमसे संपर्क करें।
वाटलं मग तुम्हाला तुम्ही रिझल्ट येईल का
रिझल्ट बरा आहे. हे का त्यांच्याशीच बोला ना.
त्या बरं.
हॅलो.
हां नमस्कार दादा, बोला ना.
नमस्कार नमस्कार.
काय फरक जाणवला तुम्हाला स्पिरुलिनानं?
हा, म थोडी विकनेस असायचा मला.
हां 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 इम्युनिटी कमी होती बुवा.
विकनेसमध्ये हां.
इम्युनिटी पूर्ण वाढून गेली असेल तुमची.
इम्युनिटी वाढली थोडीशी. सर्दीचा त्रास थोडासा वाढला ना.
आणि बाकी दुसरा अजून काय त्रास होता?
पोटात डायजेशनचा प्रॉब्लेम होतो थोडासा.
अच्छा, अपचन व्हायचं, गॅस व्हायचा काही?
Gases gases.
अच्छा, मग ते पण झालं असेल ना?
हा, बऱ्यापैकी कव्हर झाला आहे.
नाही होईल दादा, हे कव्हर होतच आहे ना, कारण याच्यामध्ये खूप जास्त हाय लेवल कंटेंट येतं ना नॅचरली.
हां हां.
तर त्याच्यामुळे तुमच्या केसापासून तर नखापर्यंत जे बी प्रॉब्लेम असेल ना ते हळूहळू हळूहळू कव्हर होत जातील आणि एकदम तंदुरुस्त जगायला आल तुम्ही.
हां हां. Okay okay.
काही बीपी शुगर वगैरे नव्हतं ना?
नाही आहे. नाही, बीपी आहे, बीपीचा प्रॉब्लेम आहे.
नाही, बीपी पण नॉर्मल झाला असेल तुमचा.
हा, बऱ्यापैकी आता असं सध्या इरिटेशन कमी होतं थोडंसं.
नाही, बीपीची गोळी तुमच्या जे ॲलोपॅथिक गोळ्या आहे ना ते बंद होऊन जातील थोड्या दिवसात आता.
Okay okay.
एकदम क्लिअर होऊन जाईल. आणि हे सप्लिमेंट हे काय कुठलं औषध नाहीये.
हा, नाही, ते फूड सप्लिमेंट आहे.
हां, सप्लिमेंट आहे, तुमच्या शरीराला रिकवर करायचं काम करतं.
ते फूड आहे. हां.
शरीराला जे काही घटक लागतात ते सर्व याच्यामध्ये नॅचरली असतात.
हा, ते कंटेंट त्याच्यात येऊन जातात त्याच्यात.
हां, त्याच्यामुळे ते कंटेंट आपल्याला भेटल्यानंतर आपण क्लिअर होत चालतो ना, पुढे जाऊन साईड इफेक्ट होतात याचे ॲलोपॅथिक गोळ्यांचे वगैरे.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
नाही, कंटिन्यू करा तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला शुगर येणार नाही, बीपी राहणार नाही, कुठला आजार राहणार नाही.
चालेल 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 चालेल.
चालेल, पाठवा तुम्ही उद्या. चालेल, पत्ता पाठवला त्यांनी त्या पत्त्यावरती.
हो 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 हो.
चालेल, ओके दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
होता पहिले आणि पहिले असं काही लढाई भानगडी किंवा अशा म्हणजे लईच काही गोष्ट झाली का मग म्हातारी थोडीशी व्हायब्रेशन व्हायची.
हां. हां. हां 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 दडपण यायचं बुवा.
सारखं दडपण यायचं. तर ते हा बीपी वाढून जायची, तर आता ते सगळं बंद होऊन जाईल.
बीपी वाढून जात असेल. अच्छा, म्हणजे आता हे गोळे घेऊन दोन एक महिने झाले असेल म्हातारीला?
हा, दोन एक महिने झाले.
म्हणजे थायरॉइड बी कम्प्लीट गेला आणि बाकीचे दडपण नाही, एकदम म्हणजे जेवण बी पद्धतशीर होत असेल.
हा. हा, जेवण बिवण एकदम आणि तब्येतशीर आहे.
तब्येत सुधरून गेली, इम्युनिटी वाढून जाते ना ना.
हा हा, ती आ- म्हणजे आपल्या सारख्याला म्हणते, तुला काय करायचं कर भाऊ.
हम्म.
म्हणजे एकदम त- एक भाषा
हां हां हां. म्हणजे म्हातारीचा आजारच गेला सगळा असं म्हणा.
आजारच गेला.
एकदम ठणठणीत होऊन गेलं. नाही, चालू ठेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा हा नाही नाही, कंपल्सरी.
काही लय खर्च नाही, पाचशे रुपये मटेरियल, काही विशेष नाही महिन्याला.
दहा मग तेच ना, आणि थायरॉइडची गोळी पण ती बंद करून टाकली होती पहिले.
हां.
मग हे वडील वारले ना तेव्हापासून मग ती थायरॉइडची गोळी घेऊन राहील, ते खाय प्याय मध्ये आलं वाटतं.
हां. हां हां हां. नाही, काही नाही, गोळ्या कंटिन्यू ठेवल्या ना ती गोळी परत बंद होऊन जाईल, एकदम ठणठणीत तू मटेरियल वाटून जाईल.
मग तो हा हा, मग हे हळूहळू पाहू जसं तिच्या याच्यावर आहे.
हां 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 हां.
काय काय वाटत आमचं लक्ष आहे.
असं नाही, पण मग तरी पहिल्यापेक्षा जवळ साठ सत्तर टक्के फरक असेल.
टणटण टणटणीत आहे एकदम.
हां, चालेल, चला, काही अडचण नाही आहे.
हा, चालेल.
करा. हो.